जय शिवराय मित्रांनो, आज विक्रीसाठी आहेत काही बिटल शेळ्या आपल्याच शाश्वत फार्मवरून. आपला पत्ता आहे कुपवाड एम I D C, तालुका मिरज, जिल्हा सांगली. संपर्क क्रमांक स्क्रीनवर दिलेले आहेत. ही पहिलारू शेळी आहे लोहा कलरमध्ये. तुम्ही फेस मार्किंग आणि कान पाहू शकता. अतिशय सुंदर फिमेल आहे आणि हिचं आता पहिल्या वेतासाठी महिनाभराच्या आसपास गाभण आहे. उंची हिची चौतीस ते पस्तीस इंच आहे आणि चार दातावरची ही फिमेल आहे. पुढची फिमेल देखील चौतीस पस्तीस इंच उंचीची आहे. कानाला अतिशय छान आहे. अं, चार दाताची जी फिमेल आहे आणि हिचं पहिलं वेत झालेलं आहे. दुसऱ्या वेतासाठी सध्या महिनाभराच्या आसपासची गाभण आहे. आत्ताची फिमेल नागरा डब्बा कलरमध्ये आहे. अतिशय सुंदर कान, पंच फेस आणि हाईटला सुद्धा छत्तीस इंचाच्या आसपास ही फिमेल आहे. आपण ही फिमेलसाठी नक्की विचार करू शकता. पहिला वेत इथं झालेला आहे. दुसऱ्या वेतासाठी सध्या ही दोन अडीच महिन्याची गाभण आहे आणि आठ दातावर ही फिमेल आहे. मित्रांनो, प्रत्येक फिमेल ज्यावेळेस स्क्रीनवर येते त्यावेळी तिच्याबरोबर एक क्रमांक ही स्क्रीनवर येत आहे. आपण चौकशी करताना जर तो क्रमांक सांगितला तर त्या क्रमांकाच्या फिमेलबद्दल आपल्याला माहिती दिली जाऊ शकते. त्यामुळे प्रत्येक फिमेलचा क्रमांक आपण लक्षात ठेवावा ही विनंती आहे. पुढची फिमेल देखील अतिशय सुंदर अशी बिटलमध्ये फिमेल आहे. ही अं, डब्बा कलरमध्ये आहे. तुम्ही पाहू शकता, हाईट सुद्धा सुंदर आहे. छत्तीस प्लस, छत्तीस सदतीसच्या मध्ये हिची हाईट आहे आणि ही सुद्धा आठ दाती फिमेल आहे. एक वेत झालेला आहे. दुसऱ्या वेतासाठी महिना ते दीड महिन्याच्या आसपास गाभण आहे. अतिशय सुंदर अशी फिमेल आहे. पंचफेसला, शिंगामध्येही आणि खुल्ला पत्ता कानामध्ये छान फिमेल आहे. यापुढची फिमेल शेरा कलरमध्ये आहे आणि अतिशय हेवी स्ट्रक्चरमध्ये ही फिमेल आहे. कानाची लांबी सुद्धा अतिशय सुंदर आहे. पंच फेस तुम्ही पाहू शकता, शेळीचा सुंदर फेस आहे आणि सध्या ही शेळी दोन ते अडीच महिन्याची गाभण आहे. आठ दाती फिमेल आहे. हिचे तीन वेत झालेले आहेत. आता चौथ्या वेतासाठी ही गाभण आहे. पण अतिशय सुंदर फिमेल आहे मित्रांनो. नक्कीच ब्रिडिंगसाठी आपण ह्या फिमेलचा विचार करू शकता. यापुढची फिमेल ही मागच्या फिमेलप्रमाणे हेवी साईजमध्ये आहे आणि हाईटला सुद्धा सुंदर आहे. कानाला छान आहे फिमेल आणि आठ दाती फिमेल आहे. दोन वेत झालेले आहेत. तिसऱ्या वेतासाठी ही फिमेल सुद्धा दोन ते अडीच महिन्याच्या आसपास गाभण आहे मित्रांनो. अतिशय सुंदर पूर्ण झेड ब्लॅक कलरमध्ये फिमेल आहे मित्रांनो. ज्यांना ब्लॅक कलरमध्ये फिमेल पाहिजे असेल त्यांनी या फिमेलबद्दल चौकशी नक्की करू शकता. यापुढची फिमेल ही नागरा डब्बा कलरमध्ये पहिलारू फिमेल आहे. अं, कानाची लांबी, पंचफेस अतिशय छान आहे मित्रांनो आणि पहिल्या वेतासाठी ही दीड महिन्याच्या आसपास गाभण आहे शेळी. हाईटला देखील छत्तीस प्लस आहे आणि व्हाईट आईजमध्ये ही फिमेल आहे मित्रांनो.
पुढील फिमेल मित्रांनो शेरा कलरमध्ये आहे आणि आठ दाती फिमेल आहे. तीन वेत झालेले आहेत. चौथ्या वेतासाठी एक तीन महिन्याच्या आसपास गाभण फिमेल ही आहे. आपण विचार करू शकता या फिमेलचा, कारण पंचफेस अतिशय सुंदर आहे आणि हाईटला देखील सदतीस इंचाच्या आसपास ही फिमेल आहे. मित्रांनो, आत्ताची ही फिमेल आत्ता सध्या जो विक्रीसाठी लॉट आहे त्यातील सर्वात छान अशी फिमेल आहे आणि आठ दाती फिमेल आहे. सगळ्यात हेवी बोन साईजमध्ये ही फिमेल आहे आणि तीन साडेतीन महिन्याच्या वरती ही गाभण आहे. सध्या तीन वेत झालेले आहेत, चौथ्या वेतासाठी गाभण आहे. व्हाईट आईजमध्ये लोहा डबा कलरमध्ये ही फिमेल आहे आणि सर्व फिमेलमध्ये अतिशय हेवी स्ट्रक्चरमध्ये ही फिमेल आहे. मित्रांनो, अशा पद्धतीनं या नऊ शेळ्या आपल्या फार्मवर विक्रीसाठी द्यायच्या आहेत आणि आपल्याला जर यापैकी कोणतीही फिमेल आवडली असेल आणि खरेदी संबंधी चौकशी करायची असेल तर त्या सम फिमेलचा स्क्रीनवर दिलेला क्रमांक लक्षात ठेवा. त्या क्रमांकावरून आपण त्या फिमेलबद्दल आपल्याला माहिती पुरवली जाऊ शकते. धन्यवाद.
तर मित्रांनो, तुमचे देखील शेळी, मेंढी किंवा देशी गाई यापैकी एखादे जनावर विकण्यासाठी असेल तर नक्की त्याचा व्हिडिओ बनवून खाली जो स्क्रीनवर नंबर दिला आहे त्या नंबरवर आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करा. तो तुमचा व्हिडिओ आम्ही आपल्या चॅनलवर टाकून तुमची जाहिरात, तुमच्या जनावरांची जाहिरात महाराष्ट्राच्या कोपऱ्याकोपऱ्यापर्यंत पोहोचेल याची व्यवस्था करू. तर नक्की संपर्क साधा आपल्या चॅनलशी शाश्वत पशु बाजार. धन्यवाद.